नमस्कार मित्रांनो, आज आपण लासुर्णे या ठिकाणी आलो आहे, तालुका इंदापूर. ज्यांच्या शेतामध्ये आलो आहे आपण त्यांची ओळख करून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव संदीप वाडकर, गाव लासुर्णे.
बरं, अ, तुम्ही ह्या गव्हाच्या पिकासाठी तुम्ही अ, हे जे खत दिलं होतं हे तुम्हाला कोणी दिलं होतं?
अं, खलील सरांनी दिलं होतं.
अच्छा.
माझी त्यांची तर ओळख बी नव्हती, पण असंच मी दार्या होतून अशी रोडलाच त्यांची मुलाखत झाली.
बरं. बरं.
मला पाहिलं की ते आले माझ्याजवळ.
बरं.
मग ते म्हणले असं असं प्रॉडक्ट आहे, वापरताल का? म्हणलं मला रिझल्ट भेटल्यावर वापराय काय अडचण येणार नाही.
बरं. तुम बरं, तुम्ही ह्या अ, गव्हाच्या पिकासाठी तुम्ही काय काय वापरलं होतं?
मग ते म्हणले एकदा वापरा. हं. अं, मी ह्या गव्हाच्या पिकासाठी भुवास्त्र चार किलो वापरले.
अच्छा, भुवास्त्र
हे हे जे भुवास्त्र आहे ते दोन के जी दोन किलोचं पॅकिंग आहे, असे दोन पुढे वापरले चार किलो.
दोन पुढे वापरले. त्यानंतर ग्रो मॅजिक, अच्छा, मिक्स वापरला आणि ग्रो मॅजिकची आणि एम आय प्राऊडची फवारणी घेतली, ह्याची फवारणी स्प्रे दिला.
त्यानंतर ग्रो मॅजिक ह्याच्याबरोबर मिक्स वापरलं. हां, एम I प्राऊड आणि ग्रो मॅजिक ह्याचा एक स्प्रे दिला.
तर बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता अ, अ, ते ह्या गव्हाची ओंबीला किती मोठी गव्हाची ओंबी झालेली आहे.
हां,
खलील भाई, एक तुम्ही गव्हाची ओंबी तोडून दाखवू शकता तर किती तु- तुमच्या तळ हातावर ठेवा, किती मोठी ल- गव्हाची ओंबी झालेली आहे बघा. बघा, एक हाताभर एवढी मोठी गव्हाची ओंबी झाली. तर नमस्कार सर, तुम्हाला अ, हे गव्हाचं जे रिझल्ट आहे हे तुम्हाला कसं वाटतंय?
रिझल्ट चांगला आहे.
रि रिझल्ट चांगला आहे.
हां.
बरं, अ, तुम्ही पण ह्या गावातल्याच आहात, तुम्हाला का भरणेवाडीचे, तुम्हाला हे हा रिझल्ट बघून तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, आम्ही भरणेवाडी.
आपले इंडिया इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट व्यवस्थित आहे.
आनंद वाटतो.
तर अ, वाडकर सर, तुम्हाला कसं वाटतं हे रिझल्ट पाहून? अ, तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
नाही, हा रिझल्ट पाहिल्यानंतर असं वाटतंय की बाबा एक नंबर रिझल्ट आहे आणि हे सर्व शेतकऱ्यांनी वापरावं का? त्याचा दोन फायदे, शेती भुसभुशीत राहते आणि जैविक वापरायचं, जी रासायनिक वापरायचं त्याच्याऐवजी ही जैविकमध्ये आहे, त्याचा रिझल्ट एकच नंबर राहणार. आत्ताच रिझल्ट जाणवतोय.
बघा बघा सर, बघू शकता तुम्ही सगळीकडे एक सब सगळा गहू आलेला आहे. असा जबरदस्त रिझल्ट आहे. तर अ, जय हिंद, जय माय लाईफस्टाईल.